बीड हादरलं!वडील मुलीचे गळफास प्रकरण. बीड जिल्ह्यात आत्महत्यांच्या मालिकेत आता अत्यंत दुर्दैवी आणि हृदय पेटवून टाकणारी घटना समोर आलेली आहे. दोन दिवसांपूर्वी जयराम बोराडे नावाच्या व्यक्तीने गळफास घेऊन आपले जीवन संपवलेले होते. तर आज त्यांची तीन वर्षांची मुलगी ही गळफास दिलेल्या अवस्थेत मृत आढळून आलेली आहे. वडिलांनंतर आता चिमुरडीचेही मृतदेह सापडल्याने संपूर्ण परिसर हादरला आहे. ही घटना इमामपूर रोड व रामगड परिसरातील असून अल्पावधीतच घडलेल्या या दोन घटनांनी बीड जिल्ह्यात चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. दोन दिवसांपूर्वी इमामपूर रोड परिसरात जयराम बोराडे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यावेळी त्यांची तीन वर्षांची मुलगी घरातून बेपत्ता होती. कुटुंबीय व गावकरी यांचा शोध सुरू होता. चिमुरडी कुठे आहे, ती सुरक्षित आहे की नाही याबद्दल सर्वत्र चिंता व्यक्त होत होती. मात्र दोन दिवसांच्या शोधानंतर आज सकाळी तिचा मृतदेह रामगड परिसरात एका लिंबाच्या झाडाला लटकवलेल्या अवस्थेत आढळून आला. आज सकाळी तिचा मृतदेह रामगड परिसराच्या एका लिंबाच्या झाडाला लटकवलेल्या अवस्थेत आढळून आला. हे दृश्य पाहून गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले. आज सकाळी काही तरुण नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकसाठी बाहेर गेले होते. त्यावेळी त्यांनी झाडाला लटकवलेल्या अवस्थेत या चिमुकलीचा मृतदेह पाहिला आणि तात्काळ पोलिसांना माहिती दिली. बीड ग्रामीण पोलीस तसेच फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह खाली उतरवण्यात आला. प्राथमिक चौकशीनंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. जयराम बोराडे यांनी का आत्महत्या केली, त्यामागे कौटुंबिक वाद, आर्थिक संकट की इतर कोणते कारण होते हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. त्यातच दोन दिवसांनी मुलगी अशा अवस्थेत सापडल्यामुळे हे प्रकरण अधिकच गूढ बनलेले आहे. वडिलांनी स्वतः गळफास घेतला आणि दोन दिवसानंतर मुलगी ही गळफास दिलेल्या अवस्थेत आढळली. यामागे नेमका धागा काय आहे याचा शोध लावणे पोलिसांसाठी मोठं आव्हान ठरत आहे. गेल्या काही दिवसात बीड जिल्ह्यात आत्महत्यांच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी एका तरुणाने गळफास घेऊन जीवन संपवलेले होते, तर आता या दुहेरी घटनेने समाज हादरलेला आहे. मानसिक ताणतणाव, बेरोजगारी, कर्जबाजारीपणा अशा अनेक कारणांमुळे लोक आत्महत्येकडे वळतात. पण एखाद्या तीन वर्षांच्या चिमुकलीचा मृतदेह झाडाला लटकवलेला आढळणे ही अत्यंत धक्कादायक बाब आहे. सध्या पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून फॉरेन्सिक अहवाल आल्यानंतरच घटनेचं खरं स्वरूप स्पष्ट होणार आहे. मुलीचा मृत्यू आत्महत्या की घातपात हे तपासातूनच उघड होणार आहे. पोलिसांनी काही संशयितांची चौकशी सुरू केली असून घटनास्थळावरील सर्व पुरावे गोळा केलेले आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.